नमस्कार. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अर्थात जी देवी मातृरूपामध्ये वास करते, जी देवी आईच्या रूपात आहे, तिला माझा नमस्कार असो. इतकं महत्त्व ज्या मातेला मातृरूपाला दिलेलं आहे, प्रत्यक्षात भगवती तुमच्या आईच्या रूपात वास करते. इतकं उच्चतम स्थान ज्या आईला दिलेलं आहे त्या आईला माझी या नवरात्रातली ही दुसरी माळ आज समर्पित आहे. नवरात्राच्या निमित्ताने माझ्या आयुष्यातील स्त्रियांसोबतचं माझं जे नातं आहे त्या नात्यांबद्दल बोलायचं मी ठरवलं आणि काल भगवतीच्या बद्दल बोलत असताना आज दुसरं महत्त्वाचं स्थान माझ्या आईला द्यावंसं वाटतं. कारण मी जरी मा भगवतीचा अंश आहे असं मला वाटत असेल तरी त्या अंशाला नऊ महिने पोटात वाढवून जिनं प्रत्यक्ष या भूमीवरती मरणकळा झेलून जन्माला घातलं त्या माऊलीचं स्थान हे निश्चितच मा भगवती इतकंच महत्त्वाचं आहे. आईबद्दल बोलताना, तिच्या आठवणी जागवताना खूप भावभावनांचा कल्लोळ मनामध्ये दाटून येतो. कारण वडिलांचा प्रचंड माझ्यावरती प्रभाव, त्याच्यामुळे बाबा जोपर्यंत होते तोपर्यंत खऱ्या अर्थानं मी आईला कधी समजून घेतलंच नाही किंवा डोळसपणे मी आईकडे कधी बघितलंच नाही असं मला प्रकर्षाने आज कळायला येतंय. कारण बाबांचा इतका प्रभाव की पूर्ण वेळ बाबा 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 असंच राहायचं. आणि तसाही आईचा स्वभाव हा थोडासा अबोल असलेला, आपलं काम भलं आपण भलं, मोठं एकत्र कुटुंब, येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ, याच्यामुळे आईचं आयुष्य ही कायम स्वयंपाकघरात असणारी कुटुंब सांभाळून नेणारी अशीच आई मला लहानपणीची आठवते. परंतु आता जेव्हा मी डोळसपणे आईकडे बघते तेव्हा मला जाणवतं की आई प्रचंड हुशार होती, व्यवहार कुशल होती, व्यवहार चतुर होती. कारण बाबा राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना दीडशे एकर असलेल्या शेतीचा संपूर्ण व्यवहार ही आई सांभाळत असायची हे मला आता आठवतं. येणाऱ्या पैशांचे हिशोब असतील, करायचे व्यवहार असतील, पाहुणे रावणे या सगळ्या गोष्टी आईने अत्यंत कुशलतेने हाताळल्या. कुटुंबाची घडी व्यवस्थित बसवली. सर्व कुटुंब एकत्रित राहावं यासाठी प्रसंगी मान अपमान बाजूला ठेवून, स्वत्व बाजूला ठेवून त्यांनी कुटुंब प्राधान्याने सांभाळलं. आणि मला वाटतं नकळतपणे ते सगळे संस्कार कुठेतरी माझ्यावर होत गेले. अबोल असली तरी आईचा गळा गाता होता. आई खूप सुंदर गायची आणि आई एका अत्यंत सधन अशा माहेरमधून इकडे आलेली, त्याच्यामुळे माहेरी एका अत्यंत वडील आईचे जे होते हे नागपुरात राहायचे आणि नागपूरमध्ये असल्यामुळे एका शिक्षित असलेल्या कुटुंबांशी सातत्याने त्यांचा संपर्क असायचा. आणि म्हणून आई लहान असताना तिला गाणं शिकवायसाठी आईच्या माहेरी म्हणजे वाड्यावर खास गुरुजी आईंसाठी लावले गेलेले होते. आणि म्हणून आईला वाटायचं की आपल्या मुलीने सुद्धा गाणं शिकलं पाहिजे. म्हणून मी अगदी लहान असतानापासून आईने गाण्याचा क्लास लाव, मला खेळायला जायचं असेल तर मला खेळायला प्रोत्साहन दे. म्हणजे सातत्याने मी काहीही करत असेल तर ज्या वयात आया आपल्या मुलींना घरातल्या गोष्टी करायसाठी मागे लागतात की मुलीच्या जातीला स्वयंपाक आला पाहिजे, मुलीच्या जातीला घरातली भांडी धुणी किंवा घर झाडणं असेल, घरातले जे काही गोष्टी करायच्या मागे लागतात, त्या काळात आई मला मी खेळायला गेली पाहिजे, मी लिहिलं पाहिजे, मी वाचलं पाहिजे, मी माझा स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करायला पाहिजे, यासाठी आई सातत्याने खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहायची. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट परमेश्वराने माझ्या माझ्यासाठी माझ्या आईच्या रूपात दिलेली होती आणि त्यामुळेच मी आज इतक्या ताकदीने एक वेगळी व्यक्तिमत्व म्हणून घडली. ती अबोल पाठिंबा सातत्याने देत राहिली, पुढे कधी आली नाही, कधी कुणाशी वितंडवाद घातला, आई कुणाशी भांडली, कचकच बोलली असं कधीच वाटलं नाही मला. आई खूप खंबीर होती. वडिलांचं खूप मोठं आजारपण आईनी स्वतः पार पाडलं. वडिलांना मुंबईला ॲडमिट करायचं असायचं, रात्रीची अचानक तब्येत बिघडायची, I C यूमध्ये अचानक ॲडमिट करावं लागायचं. म्हणजे कित्येकदा प्रसंग असा असायचा की बाबांना ॲडमिट केलेलं असेल पण त्यांनी कधीही रात्री बेरात्री आम्हाला फोन केला नाही, मला कधी कळवलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून शांतपणे ती सांगायची की रात्री असं असं झालं आणि ते. दुसऱ्या दिवशी मी चिडून तिला म्हटलं की तू आम्हाला का नाही सांगितलं रात्री, तर तिचं एकच उत्तर असायचं, अगं दवाखान्यात उपचार डॉक्टर करतात, ते I C यूत गेल्यावर तर मला पण येऊ देत नाही, तर मग रात्री तुम्हाला त्रास देऊन मी काय करू. प्रचंड खंबीर, प्रचंड धीरोदात्त धैर्याने कुठल्याही प्रसंगाला शांतपणे कसं समोर जायचं हे मी आईकडून शिकली. तिच्या एवढं तर मला नाही जमत आहे, परंतु खूपदा आश्चर्य वाटायचं की कसं तिला हे सगळं जमत असेल. आपल्या आयुष्यात घडून घेतलेल्या वाईट गोष्टींबद्दल, अन्याय झाला असेल त्याच्याबद्दल किंवा कुठल्याही गोष्टींबद्दल ती कधीच रडगाणं गात बसली नाही. तिने कधीच भूतकाळात ती रमली नाही, भविष्याची चिंता केली नाही. ती कायम आजमध्ये जगायची आणि त्याच्यामुळे ती सातत्याने आनंदयात्री आहे असं मला वाटत राहायची. कधी माझ्या भूतकाळातल्या गोष्टी काढल्या त्याच्याबद्दल सातत्याने म्हणत राहिली, कारण तिच्यामध्ये खूप टॅलेंट होतं. शिवणकाम इतकं सुंदर करायची, आपल्याला आलेले साधे साधे ब्लाऊज पीस असायचे, रिकामा वेळ असेल तर ती टिपण घालून त्या ब्लाऊज पीसचे सुंदर अशा उशीच्या कव्हर करायची, सुंदर बटवे शिवायची, सुंदर पिशव्या करायची. पण लक्षातही यायचं नाही की हाताने केलेलं विणकाम आहे. विणकाम सुंदर करायची, छोटे छोटे पत्र लिहित राहायची. माझ्या घराच्या जवळ असली तरी छोटीशी चिठ्ठी लिहून पाठवायची. आज ते पत्र, त्या चिठ्ठ्या, तिचे ते अक्षरं, तिचे ते आशीर्वाद, हीच तिची आठवण आहे. कारण कोविडमध्ये अचानक ती सोडून गेली, ध्यानीमानी नसताना अचानक ती गेली. परंतु मी गेल्यावर हे करा, मी नसेल तर असं कराल का, मी गेल्यावर असं होईल का, कधीच ती तिचा जीव कुठल्या वस्तूंमध्ये, कुठल्या गोष्टींमध्ये, आठवणींमध्ये कशातच ती गुंतवायची नाही. परंतु काय माहिती कसं असेल, आई गेल्याच्या नंतर ती ती असताना मी तिच्याशी जेव्हा बोलायची, ती एवढ्या मोठ्या चार एकरच्या वाड्यात जन्मलेली, लग्न झाल्यावरही ती खूप चांगल्या कुटुंबात राहिली, वडिलांकडेही सगळं सधन कुटुंब, सगळ्या गावाची पाटलीण, गावाने सन्मान दिला, सगळं झालं. परंतु वडील गेले त्याच्यानंतर मी नांदेडला घेऊन आली आणि मग तिथे इथे ती राहायची आणि मग तिचं स्वातंत्र्य जपलं जावं, तिला आनंदाने एकटं राहता यावं म्हणून ती नांदेडला राहायची. आणि मग मी तिला विचारायची की आई तुझा प्रवास असा हा इथून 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 आणि तू नांदेडमध्ये आली, तर तिला तिच्या मनातलं कळावं म्हणून मी तिला म्हणायची की तू एवढ्या मोठ्या मोठ्या ठिकाणावर इथे आली, तर तुला असं वाटत नाही की की माझा वाडा सारंगपूरला आहे, गावी आहे, मी तिथे जावं, माझा वाडा आहे, माझं घर, माझं हे, किंवा असं तुला कधी वाटतंय का की माझी शेतीवाडी तिथे जावं? तर आईने मला एक उत्तर सांगितलं जे मी कायम माझ्या आयुष्यात लक्षात ठेवील की राजू, आपण गेल्यावर आपलं शरीरच आपलं राहत नाही, या शरीरावरच आपला कधी अधिकार नाही आहे, हे शरीर आपलं नाही आहे, हे घर, वाडा, वस्ती या गोष्टींवर आपला काय अधिकार आणि काय त्याच्यात आपला जीव गुंतवायचा गं. आपल्या लोकांसोबत आपल्याला राहायला मिळतं, तू माझ्या नजरेसमोर आहेस, याच्या इतकी आनंदाची गोष्ट कोणती असू शकते. केवढं मोठं आयुष्याचं तत्वज्ञान, म्हणजे निर्विकारपणे किंवा निरपेक्षपणे आयुष्याचा आनंद घेता यावा आणि सहजपणे आयुष्यातून तुम्हाला निघून जाता यावं, याची किती मोठी शिदोरी तिने मला त्या एका वाक्यातून दिली. आणि ती गेल्याच्या नंतर तिच्या घरी जाऊन गुरुजींनी एक पूजा करायला सांगितली की मला तर हिंमतच होत नव्हती की तिच्या घरी जावं, कारण खूपच अकस्मात तो धक्का होता. तिच्या घरी गेली आणि तिच्या घरी गेल्याच्या नंतर ती पूजा वगैरे केली. तेव्हा त्यांच्या बाजूला राहणाऱ्या, बाजूच्या फ्लॅटमध्ये असणाऱ्या त्या ताई बाहेर आल्या. त्यांनी मला कुंडीत लावलेलं एक सदाफुलीचं झाड दिलं. हे ते झाड आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की ताई, हे झाड आहे ना, हे आईंनी आत्ता महिन्यापूर्वी पूर्वी रोपटं लावलं होतं आणि मला त्या म्हणाल्या होत्या की हे झाड ना मी स्वातीला देणार आहे. मला माहेरी स्वाती म्हणतात, मग तिला असं आतून बोलायचं असलं की ती स्वाती म्हणते. हे झाड मला स्वातीला द्यायचं आहे. त्या म्हणाल्या की अहो म्हणे गुलाबाची रोपं अशी छान झाडं द्या, तुम्ही सदाफुलीच का? कारण मी जेव्हा आईकडे जायची त्या आईच्या अंगणात, आईच्या त्या कुंडीबाहेर एक मोठं सदाफुलीचं खूप छान आणि सदैव बहरलेलं असायचं, मोठी मोठी टपोरी सदाफुलीची. आणि मी आईला नेहमी म्हणजे, आई तुझ्याकडच्या झाडाला किती सुंदर फुलं आलेली असतात, तुझ्यासारखी जी सदैव फुललेली असतात, अशी हसत असतात, खूप मस्त झाड आहे तुमचं, असं मी त्या झाडाचे कौतुक करायची. मी कधी मागितलं नाही, पण आईच्या मनाने ते जाणलं आणि त्यातलं एक रोपटं तिने माझ्यासाठी ते लावून ठेवलेलं होतं. तिला काय माहिती काय कल्पना होती, तिने ते झाड माझ्यासाठी लावून ठेवलेलं होतं. ते झाड मी घेऊन आली आणि येताना तिच्या स्वयंपाकघरामध्ये एक पांढरी हळद माझ्याकडे होती, त्या पांढरी हळद मी तिला दिलेली. त्या पांढऱ्या हळदीचं एक पेर तिथे राहिलेलं आणि त्यालाही एक सुंदर कोंब, म्हणजे जवळपास मी दीड महिन्यांनी आईकडे गेलेली होती, सव्वा महिन्यांनी आईकडे गेलेली, तर त्याला कुठलं पाणी नाही काही नाही, पण हवेतलं बाष्प घेऊन त्यालाही एक कोंब आलेलं होतं. ते कोंब घेऊन मी त्या कुंडीत ठेवलं आणि ते झाड घरी घेऊन आले. आठ दहा दिवसांनी त्या हळदीलासुद्धा खूप सुंदर पानं अंकुरत आली. ती हळदीचं झाड आणि ते सदाफुलीचं झाड आज माझ्याकडे आहे. या सदाफुलीला तर खूप रोपं आली, जी मी खूप शेतात लावली. माझ्या घरी खूप सारी या सदाफुलीची रोपं आईचा स्पर्श, आईचा आशीर्वाद, आईच्या आठवणीच्या रूपात माझ्याकडे आहे. त्या हळदीच्या रोपाची खूप अनेक तीन वर्षात रोपं झाली. माझ्या शेतात त्याचं खूप मोठे बेड तयार झाले, हळदीचे अनेक रोपं तयार झाले. त्या हळदीला नावच मी तिचं दिलं पुष्पा म्हणून.
आणि हे सदाफुलीचं झाड, खूप आठवणी आहे तिच्याबद्दल बोलता येण्यासारख्या, सांगता येण्यासारखं. पण आईच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या काही गोष्टी जरी मला जगता आल्या, करता आल्या, एक आनंदी आयुष्य मला जगता येईल. कारण खूप वादळं त्या बाईने झेललेली आहे, खूप प्रसंगांना तिने तोंड दिलं, पण न रडता, न कुडता, न कुरकुर करता, कुणालाही दोष न देता आणि मी याचं केलं, मी त्याचं केलं, मी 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 हे न करता एखादं सुंदर आयुष्य कसं जगता येऊ शकतं ना, हे मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. त्या खंबीर मातृत्वाला, त्या अत्यंत आनंदयात्री अशा माझ्या आईला माझी आजची नवरात्राची दुसरी माळ समर्पित करते. जगदंब.